खूप वर्षानंतर एक्सपिरियन्स केलं ट्रेन मी. आज पण हात धरूनच चालतो मी. चलो. बापरे, बघून घ्या, बघून घ्या मला. सो मी खूप दिवसानंतर असं काही वेगळं एक्सपिरियन्स करते. मुलांना घरी सोडून अमित सोबत आली मी बाहेर आणि जस्ट वॉक करते. अमित फोनवर बोलतोय म्हणून मी तुमच्यासोबत बोलते. आज खूप दिवसानंतर वेगळं काहीतरी एक्सपिरियन्स केला. खूप दिवसापासून नुसते मुलं घर काम, मुलं घर काम. इथे पण मी कामच करते. हे बघा, बॅग धरून चालली आहे ॲज अ असिस्टंट. पण ठीक आहे, चालेल. चला निघूया आपण.
सो मी आली आता माझ्या मम्मीच्या इथे. तर ही माहिती आहे का, तीच गल्ली आहे जिथे मी माझा लहानपण माझ्या मैत्रिणींसोबत काढलेलं आहे. ना आता त्या मैत्रिणी आहेत ना ती गल्ली व्यवस्थित आहे.
सो मी आली आहे घरी आणि ही पोरगी बघा माझ्या पाठी लागली आहे.
पॉप पॉप
हा पॉप दाखवते ते. हं?
म्हणजे पॉप म्हणजेच लॉलीपॉप.
काय दाखव,
हे बघा, अल्पेलिपे.
काय का कुकी लॉलीपॉप दाखवते का?
No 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 no.
आ आ
दे ना दीदीला.
माझी मम्मा.
ऐगो ऐगो ऐगो, मारू नको तिला.
आ
ते बघ ते बघ ते बघ ते बघ.
दीदी दाव बाय.
हा. सो गायज, आज मी खूप दिवसानंतर जाऊन आली आहे बाहेर.
मिनी मिनी माझी मेहंदी आहे बघा.
अच्छा अच्छा, ही पण मेहंदी दाखवते बघा.
मिनी मिनी
दाखव दाखव तुझी मेहंदी दाखव.
हे बघा
बघा, एवढी छोटूशी पहिल्यांदा मेहंदी लावली आहे.
माझी माझी तरी दाखवा.
दाखव दाखव.
हे बघा फ्रेंड्स, हा थोडं सोडलेलं आहे, हा मध्ये छान लागत होते म्हणून. शेंडी बोलते.
फ्रेंड्स बोल, हाय फ्रेंड्स.
हिने पायावर पण लावली आहे दुल्हनसारखी.
फ्रेंड्स बोल, फ्रेंड्स.
बाय बाय बाय. फ्रेंड्स, तुम्हाला तिच्या
सो मी आत्ताच आली आहे घरी, जसं आम्ही गेलो होतो बाहेर, हे की नाही. आज बऱ्याच दिवसानंतर मुलांना सोडून एकटं जाऊन बरं वाटलं, रिलॅक्स वाटलं.
बस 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 ओय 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 ओय
हिची घाई गडबड चालली आहे, काय करायचं आहे काय नाही. सो एक खूप ए थांब, ये इथे, ये इथं बस, इथं बस, बॉशी इथं, इथं बॉश बॉशी.
ओय ओय बस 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 बस
हिला तेच करायचं आहे जे अर्पिताला करायचं आहे. तिथं बॉशी नाही, इथं बॉशी, इथं बॉशी. सो आज
पप पप
बोल खावा.
थावा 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 थावा
सो आता कळतंय का मी व्लॉग का स्टार्ट केलं ह्या सर्व गोष्टींसाठी, की ह्या माझ्या मेमरीज सेफ राहू म्हणून. सो मी गेली होती बाहेर कळव्याला, तिथे एक काही काम होतं, माझा नाही ह्यांचा काम होतं. सो त्यांनी त्यांचं काम केलं, मी जस्ट त्यांच्यासोबत गेली होती. आणि तुम्हाला म्हणजे एखाद इन्सिडेंट सांगते मी, जसं जे आज मी दोन तीन असे काही गोष्टी बघितले. सो सर्वात आधी तर मी हे म्हणते, जेही ट्रेनमध्ये ट्रॅव्हल करतात आहे ना, स्वतःची काळजी घ्या, कारण की आजकाल कुठल्याच गोष्टीचा भरोसा नाही आहे. तुम्ही जेही डोरला उभे राहतात किंवा काय तर नको करा. मी काय माझा नवरा तसा करतो तर मी त्यांना पण खिचते की तुम्ही आत या, असं बाहेर उभे नको राहा म्हणून.
बाय.
सो तुम्ही पण जेव्हा ट्रॅव्हल करतात तर प्लीज डोरवर उभे राहा नको. कुठला व्यक्ती कसा असते काय असते, जसं आता रिसेंटली एक इन्सिडेंट झाला आहे, कोणीतरी एका मुलीला धक्का दिला आहे ट्रेनमधून. सो काही आजच्या लोकांचं काही सांगता येत नाही, कोण कुठल्या मनस्थितीमध्ये आहे आपण काही सांगू शकत नाही. स्वतःची रक्षा स्वतःच करा. आणि डोरवर उभे राहताना कधी हात सटकला किंवा काय झालं तर प्लीज मुलांनी जास्त लक्ष द्या की नको, स्वतःची जीवाची काळजी घ्या.
प्लीज त्या जीवासोबत खेळा नको. स्वतःची सेफ्टी स्वतःच घ्या, स्वतःची काळजी घ्या. आणि बस असेच दोन चार इन्सिडेंट आज मी बघितलेत, जे म्हणजे एका मुलाला चक्कर आली, तो तिथं बाहेरच असा म्हणजे मी जातानाच बघितलं की त्याला चक्कर आली, तो प्लॅटफॉर्मवर बसला. प्लस काही एक फॅमिली होती, ते स्वतः ट्रेनमध्ये चढायच्या आधी स्वतः मुलाला ट्रेनमध्ये चढवत आहे आणि तेवढ्यातच ट्रेन स्टार्ट झाली. तर तुम्ही विचार करा काय झालं असतं त्यावेळेस. एक तर तो मुलगा त्या ट्रेनमध्ये सुटला असता किंवा त्याने तिच्या पप्पानी खेचलं असतं तर त्या पोराला लागलं असतं किंवा काही काही होऊ शकते. कशाला आपण असा खेळ करायचा? म्हणून लक्ष द्या, आपल्या स्वतःची जबाबदारी, आपल्या फॅमिलीची जबाबदारी आपल्यावर आहे, दुसरं कोणी काळजी करणार नाही आहे. समजलं? मला हेच म्हणायचं होतं. आणि अर्पिता, हे तू पण लक्षात दे, समजलं? तूही स्कूलला जाते, खूप काही अशा गोष्टी होतात. हिने लई जोरात बॅट मारली मला पायाला. का मार?
आणि फ्रेंड्स तुम्हाला आणि
हे आमच्या घरचा असा गुंड आहे. थांब थांब थांब, नको मारू.
आणि फ्रेंड्स
ओरे
ठीक आहे, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा, फोटो माझा काढ, किती मी क्यूट, किती गोड, किती छान, दिसते मी भारी राजा, फोटो माझा का ए नखरेवाली फुटन गाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरणी सुचा, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा, फोटो माझा काढ.
क्या खा रही है रे तू?
डो डो से इतना मस्त
क्या है वो?
हाँ?
देखो, डो डो
वेफर है?
ढ ढ सॉरी ड आता है डम डम डमरू बाजे पार्वती का नंदन बाजे पार्वती का नंदन नाचे.
ड ढ नाही, डम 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 डमरू बाजे. तू दो बार बोली,
<laughs>
गायन को गाना ही होता है भाई.
ए जा त्या लोकांसोबत बस, जा तिथं बस, चल उतर, जा बस, जा बस खाली बस.
डम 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 डमरू बाजे, पार्वती का नंदन नाचे, शंकर जी का डमरू बाजे, पार्वती बर्फी
चलो. ॲपल कशाला पाहिजे? चल जा, ॲपल बिप्पल नाही पाहिजे. चलो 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 चलो.
अजय हो
हा बॅट पण नाही पाहिजे, जा बॅट
अजय हो अजय हो अजय हो ए शंकर जी का डमरू बाजे, पार्वती का नंदन नाचे, बर्फी का
जा जा बस त्यांच्यासोबत खेळ, चल जा.
अजय हो ओ ओ
बोल त्यांना, त्यांना बोल. आ मी आली बोल, बोल मी आली.
आई
आई
मेहरबानी त्यांच्यावर तू गेली म्हणून तिथं. अर्पिता शांत बस.
न से का नो नादानिया नादानिया ए नहीं नहीं ये वाला नहीं, नीली परी पीली परी कमरे में बंद, मुझे नादिया पसंद है, नादिया पसंद है, मैंने नादिया पसंद, नादिया पसंद,
कमरे में बंद मुझे नादिया पसंद है, नादिया पसंद है, नादिया पसंद है,
हे लागेल तुला इथं, लागेल लागेल.
नादिया
मेरी बाको मेरी बुलबुल.
मेरी बको मेरी बुलबुल.
हाय कर, हाय कर ना.
नहीं मेरे को आता है. लगी मेरी मुंह से सीटी बजे
हो, आम्ही हॉटेलमध्ये जाणार होतो पण वाजलेत सव्वा दहा आणि हॉटेलमध्ये काय जाणार होणार नाही. आ- आम्ही जेवण बनवलं नाही आहे, आम्हाला लागली आहे भूक, सो आम्ही खातोय हे Pomegranate
Pomegranate. chaat masala.
आणि ही चटोरी खाते चाट मसाला. आम्हाला भूक लागली आहे गायज, तर आम्ही काय करायचं? आम्हाला जे भेटेल आम्ही ते खाणार. मम्माला सपोर्ट करते फक्त व्लॉगमध्ये, अदरवाईज नाही. दे मला थोडंसं, तू हाताने खा ना. सो चाललोय आम्ही जेवायला. जेवण नाही खाणार, काहीतरी बघू काय खात होतं. पुढचे क्लिप्स भेटेल का नाही भेटेल हे मी काय सांगू शकत नाही. सो मी व्लॉग इथंच एंड करते. तुम्हाला व्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि जेवणात आम्ही काय खाऊ ते तुमच्यासोबत शेअर करूया. ओके, काय बोलते?
माझी मेहंदी. मम्मी दोन मिनिटं
थांब ना, तू जसं करते तसंच ती करते. दाखव.
आणि फ्रेंड्स, मम्मी पण आणि फ्रेंड्स मम्मी म- मम्मी पण लावणार होती मेहंदी, पण त्यांना टाइम नाही भेटला. कॉपी कॅटर माझ्याकडे बघा, पागल डोबी. माझ्याकडे.
काय खाते? काय खाते? इथं बघ.
मम्मी इंस्टाग्रामवर माझे
कुठं जाऊ? कशाला जाऊ? नाही जाऊ. फुक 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 फुक. न मैं न मैं.
नाही, चटणी दे ना वाटीमध्ये.
फ्रेंड्स, आता आमचं खाऊन झालंय.